तर दुसरीकडे ओबीसी समाजाच्या मागण्यांसंदर्भात उद्या मुंबईमध्ये आणखी एक महत्त्वाची बैठक पार पडतीये. ओबीसी कल्याण विभाग मंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. बबनराव तायवाडे आणि इतर ओबीसी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठकीमध्ये चर्चा होईल. साखळी उपोषण होतं आणि या साखळी उपोषणावेळी अतुल सावेंनी तेव्हा बैठक घेण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्याच अनुषंगाने उद्याही बैठक संपन्न होतीये.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे आपल्यासोबत आहेत. सर, ज्या ओबीसींच्या मागण्या होत्या, ज्याला घेऊन तुम्ही आंदोलन केलेलं होतं, 6 दिवस साखळी उपोषण होतं, मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं होतं, आता उद्या बैठक लागलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, ज्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ माननीय ओबीसी बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे आणि डॉक्टर परिणय फुके यांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला भेटायला आलं होतं आणि आम्ही आमच्या ज्या 14 मागण्या होत्या त्या त्यांच्यासमोर मांडल्यानंतर त्यांनी त्याच्यावरती उत्तर दिलं की कुठल्या कुठल्या मागण्या सरकारला मान्य आहे आणि ज्या मागण्या आम्ही मान्य करतो त्याचे शासन निर्णय आम्ही तुम्हाला किती तारखेच्या आत देऊ शकतो आणि ज्या धोरणात्मक बाबीच्या मागण्या त्यासंबंधी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्या कशा पुढे न्यायच्या आणि मान्य करायच्या याविषयी धोरण ठरविण्याकरता मंगळवारी बैठक आम्ही बोलावतो, या बैठकीला आपण यावं अशा सूचना केल्या होत्या. आणि काल आम्हाला सरकारकडनं जे निमंत्रण मिळालं त्या निमंत्रणानुसार त्याच 14 मागण्यांवरती सर्व ज्या आमच्या मागण्या ज्या ज्या विभागाशी संबंधित आहे त्या त्या विभागाचे सचिव माननीय मंत्री अतुलजी सावे, डॉक्टर परिणय फुके आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं प्रतिनिधी मंडळ एवढ्याच लोकांची बैठक त्यांनी उद्या 4:30 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर आयोजित केलेली आहे. नाही, सर्वच समाजाची ही व्यथा असते. आता मराठा समाजामध्ये सुद्धा दोन भाग पडलेले आहे की एक भाग म्हणतो की आम्हाला काहीच मिळालेलं नाही आणि दुसरा भाग म्हणतो की आम्हाला मिळालं. तसंच आमच्यामध्ये मी आंदोलन करता आहे, प्रत्येक वेळेस आंदोलनाची भूमिका घेत असतो. समाजाचे तो त्याच वेळेचा तत्कालीन प्रश्न नाही तर जे संपूर्ण समाजाच्या हिताचे प्रश्न आहे ते घेऊन भांडत असतो आणि सरकारकडनं ते सोडवून घेत असतो. यावर्षी सुद्धा सुरुवातीपासून आपल्या माध्यमातून आम्ही भूमिका मांडत होतो की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देता कामा नये. आपण बघितलं की हा सरसकट शब्द आंदोलनकर्त्यांनी स्वतःहून मागे घेतला, त्याच्यामुळे आता त्याच्यावरती ते कोणी काही बोलू शकत नाही. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आणि राधाकृष्ण विखे पाटील असो किंवा इतर लोकांनी सांगितलं की हे सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देणार नाही.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.